हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. एक सलग असं बघायला लागलं, त्यामुळे मी हसायला लागले. ताई, तुम्ही सगळीला काय झालं? साडेबारा वाजलेले आहेत. एका लग्नाला पण जायचं होतं, ते आता लग्न पण होता होईल तर आपलं जाऊन आपलं निमंत्रण जे दिलेलं आहे पोचवून येणार आहे. म्हणून आम्हाला जायचं आता इथून पुढे दिवसभर. त्यात संध्याकाळी पाहुणे वगैरे येणार आहेत. आणि हे काही नाही, बारा वाजेपत्र ना नुसतं यांचं आवरत बसलेले आहेत, कारण का यांना आज महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे सुट्टी घेतली आहे त्यांनी. पण आता जस्ट बाहेर पडूया. चला, घराचा बाहेरचा कलर दाखवते, जे फायनल लुक आहे ते मी तुम्हाला दाखवेन. प्लस सागरचं कुठंपर्यंत आले, काय आले ते पण बघूया. दिवसभराची जी कामं होतील ती करूया. काय म्हणसाल तुम्ही? माझ्यासाठी दोन शब्द बोला ना आज. बोला की, बोला की, माझ्यासाठी दोन शब्द बोला ना.
आता हिच्यासाठी शब्द निघतील का?
तुझ्यासाठी शब्दच नाही.
तर ही जी क्लिप आहे ना, ही तीन दिवसापूर्वीची क्लिप आहे आणि पूर्ण व्लॉग जो आहे, जो तुम्हाला आज आलेला आहे हा व्हिडिओ, हा पूर्ण कालचा आहे. त्यामुळे तुम्हाला जो आपला ताजा ताजा व्हिडिओ म्हणतात ना तेच आणि लेटेस्ट अपडेट असणार आहे. घराची जी फ्रंट बाजू आहे तिचं काम सुरू होतं आणि तुमचे दादा गेलेले होते. म्हटलं कसं केलं काय, थोडक्यात एखादी क्लिप मला द्या, मला माझ्या ताईंना शेअर करायची आहे. याच्यामध्ये ना कलर काम जे आहे ते सुरू आहे. समोर तुम्हाला दिसत असेल तर रेलिंगचं जे काम होतं त्याच्यामध्ये ते काम पूर्ण झाले. ग्लास ज्या लावायच्या होत्या त्या लावलेल्या आहेत. पुढं तुम्हाला व्यवस्थित मी डिटेल्समध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुमच्या किल्लीमुळे वेळ होत नाही.
किल्लीत नीट ठेवायला येते का पप्पा?
तर हे बघा ताईनं, माझे सगळे ब्लाऊज जेवढे दिलते शिवायला ते साड्या ज्या होत्या त्या पिको फॉल वगैरे करून आले.
स्वतःचे एवढे ब्लाऊज दिले आणि लेकीचा एक ब्लाऊज शिवायचंय मला.
बघितलं, सगळे टोमण्यातलीच आहे ती. मला तर जिंदगीच माझी टोमण्यात जाणार आहे. बाहेर जाणार आहे त्याच्या आधी म्हणले या दोघांना ना त्यांच्या क्लासला बसवावं. ऑनलाईन क्लास जो आहे तो सुरू केलेला आहे आणि त्याचं टायमिंग होतं. बाहेर जाता म्हटलं तुम्ही बसा आणि मग तुम्हाला क्लासला बसवून मी बाहेर जाते. मॅथ्ससाठी हे घेतलेलं आहे. माझे जे काही ओळखीचे होते त्यांनी मला हे सांगितलेलं होतं की बाबा तुम्ही जो भांजू म्हणून एक क्लासेस आहे तो जॉईन करून बघा, मग मुलांचं मॅथ्स खूप सुधारेल.
Uh, can you hear me?
Yes ma'am.
So Pranjal, how are you?
I am fine. How about you?
I'm also good. Thank you for asking. Pranjal, can you tell me something about yourself?
हा जो क्लास आहे तो मी आरू आणि चिऊसाठी घेतलेला आहे. सोबतच सांगते की मी त्यांना हसताना बघते, रिॲक्ट होताना पाहते. ऑनलाईन क्लासमध्ये मला खरंच आवडलं म्हणजे काय तर टीचरांची पद्धत. प्रांजल असू दे किंवा आपलं आरू असू दे, त्यांना मोटिवेट करतात आणि स्पेशली त्यांचे डाऊट जे असतात ना ते क्लिअर करतात. त्यांच्यासारखीच ना बरीचशी मुलं आहेत जे मॅथ्सला खूप घाबरतात. मी पण त्यातलीच एक होती, पण आपल्या काळात असे कुठे क्ला क्लासेस वगैरे होते म्हणून म्हणलं चला त्या दोघांना फायदा होईल. तर बघा, नीलकंठ भानू म्हणून हे जगातील फास्टेस्ट ह्युमन कॅल्क्युलेटर आहेत.
आणि त्यांनी काय केलेलं आहे तर हे भांजू कोर्स जे आहे तो तयार केलेला आहे. मुलांना एका मजेशीर पद्धतीनं, इंटरेस्टिंग पद्धतीनं मॅथ्स शिकवायला सुरुवात केली. मी बघितलं की कशी माझी मुलं मॅथ्समध्ये फास्ट झालेले आहेत. तेही दोघे भांजू स्टुडंट राहिलेले आहेत आणि त्यांना खरंच हे खूप आवडतं. ते दोघे पण खूप एक्सायटेड असतात की बाबा हां क्लास आता जॉईन करणार आहे, तर एकदम त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, कारण कसं मिळतं जुळतं वातावरण असतं, प्लस त्यांची जी मेथड आहे शिकवण्याची पद्धत वगैरे ह्या दोघांना पण समजते. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तर सांगेन की तुम्ही पण तुमच्या मुलांना भांजू क्लासेसमध्ये जॉईन करा. आणि सोबतच सांगेन, पहिल्या शंभर ज्या माझ्या ताई दादा वगैरे जे असतील लिंकवरती क्लिक करून रजिस्टर करतील त्यांना एक क्लास जो आहे तो फ्रीमध्ये मिळेल. त्यामुळे याची लिंक वगैरे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंटमध्ये पिन केलेले आहे, तिथे नक्की जावा आणि मी जसं सांगितलं तशा पद्धतीने तुम्हीसुद्धा जॉईन करू शकता. ताई ना, मी तुम्हाला घराचा फायनल लुक दाखवते. दादा घ्या वरनं खालीपर्यंत. तर ताईनो कसं वाटलं हे जरूर सांगा. पुढचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते दादा आणि मी आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे. आणि स्ट्रक्चर जे आहे खालच्या साईडला हे सगळं तुमच्या दादांनी ठरवलेलं होतं की कसं पाहिजे कसं नाही, कुठं काय द्यायचं कलर, तेवढं आम्ही दोघांनी ठरवलेलं होतं. आता बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की घर झालं सगळं झालं, पण ताई घराला नाव काय देणार आहे? फक्त ना दोन दिवस थांबा, आज आणि उद्या काय असेल तर आम्ही फायनल करणार आहोत आणि जेव्हा ती फ्रेम बनवून येईल तेव्हा तुम्हाला कळेल की आम्ही नाव काय ठेवलेलं आहे. फक्त एकच आहे की अजून फिक्स केलेलं नाही, फायनल काही नाही आहे, कारण अजून विचार का <laughs> सुरू आहे. माझ्या जुन्या ताई आहेत त्यांना माहीत आहे की अगदी म्हणतात ना जे आपलं पाया पूजणं म्हणा किंवा स्लॅब असो काही असो, मी खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना शेअर केलेल्या आहेत.
त्यानंतर बाकीच्या वर मग पांढरे आहेत फक्त सगळ्या वर.
त्यांना सांगा कुठल्या कलरची कुठं आहे ते, नाही तर उलटं सुलटं व्हायचं काहीतरी.
नाही नाही, सांग.
फक्त इथं आणि बेडरूमला बेडरूमला पिंक आणि निळी इथं.
निळी इथं आणि पिंक.
चालेल.
हा, तुझ्या बेडरूमला कुठली बसवायची आहे?
तुझ्या बेडरूमला तुमची नाही का?
बरं मला.
<laughs> आपल्या बेडरूममध्ये पिंक येलो कलर आणलाय ना आपण,
चार म्हणजे चार चार आणि ब्लू आहे.
हा,
येलो कलर आणलाय ना.
हा, तेच की
येलो नाही ना,
मग
होम व्हाईट आहे. हा, ब्लू आहे.
वाम व्हाईट.
ट्रॉल्या आल्या हा? कधी आल्या ट्रॉल्या? होय काय,
त्याचा कलर, इथं कलर कुठला वापरणार आहे सर?
तोच कलरचाच गोंधळ आहे. आज जाऊन येतो की.
मग शिटा काल आणल्यात की आणि हे काय इथं बारा शिटा आणल्या आहेत, अकरा बारा शिटा आणल्या.
कुठं आहे त्या? कसले कशाच्या शीट आहे त्या? किचनच्या?
किचन का नाही त्यांना सांगितलं, त्या तीन आपल्या सागवान कलरच्या आणल्यात आणि
हा, पण ही कशाची आहे शीट? ही कशाला आणली शीट?
कुठली सन्माय का बेडरूमला आणि ह्यालाच की टीव्ही युनिटचे आणल्या.
ही नाही किचनची आणली नाही ना? किचनचं म नाही नाही मशीन फिनिशिंग करून घ्यावं म्हणते मी हो.
किचनचं काय सांगितलं नाही मला. होय, ते मशीन फिनिश ते कंपनीला द्यायला लागणार ना सनमायका.
हां हां, ही केलं काय वरती तुम्ही लॅपटॉपचं?
ते केले ते
हे कधी जोडणार?
ते आता जोडले ते, आता ते अल्युमिनियमचं मटेरियल आणायला पाहिजे त्याला.
ॲल्युमिनियम का?
ते असलं हे स्लायडिंग करायचं आहे ना ते.
हा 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 आपल्या पूजेपर्यंत होईल का?
तुझ्या किती तुझ्यावर कसं होईल? आज काय झालं सांगा नाही. आज कंपनी बंद, उद्या बंद, आज आज चालू आहे, उद्या बंद, परवा चालू.
आज काय काय सांगा की आणून देतो तुम्हाला.
सलमान कलर सांगा हो फक्त.
सनमाईक कलर मी तिथं जाऊन चॉईस करणार आहे.
मग मापं काढल्यात मी, मेजरमेंट काढल्यात.
मला द्या, मग मी जाते तिथं. ओ
किचन मध्ये पांढरी बसवली ना?
किचनमध्ये वय कसली काढले तुम्ही?
हा,
लाल काढले ना किचनमध्ये? ऑरेंज ऑरेंज काढली ना?
ऑरेंज नाही, गुलाबी.
गुलाबी आहे काय? हां, मग किचनमध्ये गुलाबी आहे.
हा, गुलाबी घ्या.
हो,
ए बापू,
त्यांना लिहून द्या सगळ्या ह्याच्यावर.
मग गुलाबी जाईल आणल्यात मी गुलाबी.
हम्म, हम्म. हे मला काय अजून ह्यातलं कळलेलं नाही कसं कसं आहे, हे कशा कशासाठी आहे, पण असं ओके. छोटं मोठं जरा वाटेल ना तुम्हाला.
काय
अं, हे बघा आता हे जे आहे ना, हे ह्या पोर्शनमध्ये, हे ह्या, हे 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 कुठं आहे ती अशी जागा पेसवरनं, म्हणजे हिथं ह्या मापानं नाही आहे म्हणून म्हणलं हो. का ते उभं टाकलंय.
ते काय करते ते
हां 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 हे असं आहे, बरोबर आहे. आडवं ना? नाही, हे काय आहे? हे कशासाठी आहे?
ट्रॉल्या होते. ते कसं आहे कसं आहे तुम्हाला सांगतो.
हा ट्रॉल्या. हा
त्याचं हे ट्रॉली आता हे पॅनल आहे की नाही, इथनं चालू होणार इथनं.
हा हां हां
हे बाहेर वाढताना ह्याच्या हँडलला थटायला पाहिजे आणि हे बाहेर वाढताना ह्याच्या हँडलला थटायला पाहिजे.
अच्छा अच्छा, त्या हिशोबाने केलंय काय?
त्या हिशोबाने करायला लागतं. हे बाहेर वाढायचं आणि सिलेंडर आत टाकायचं.
आणि के सिलेंडर ठेवायचं. हा, ते बरं झालं, उगाच जागा वेस्टेज जात होती.
आणि हे इथं फिक्स आहे, त्या तुमच्या ह्यानं वापरा.
हो
इथं कटलरी केली आहे तुम्ही.
हां, नव्हे इथं ना डस्टबिन बॉक्स वगैरे ठेवायला.
निरमा बिरमा आहे का नाही ते ठेवाय नाही.
हां,
चटणी मीठ लोणचं असलं मिठाचं काय ठेवायचं नाही.
काहीच ठेवायचं नाही. बेसिंग रिकामं ठेवायचं का?
बेसन काही कचरा ठेवा ठेवू शकताय तुम्ही.
हां, बाकीचं काय ठेवायचं नाही.
बाकी चटणी मीठ ठेवलं ते चायना सडतोय मग.
अच्छा अच्छा अच्छा.
चायना स्टेनलेस स्टील येत नाही. आता ते सेट व्हायला लागले. ते होतं त्याला ग्राइंडर मागे करतोय मग. फ्लावर काय एकसारखी येत नाही, वन एम एम फरक असतो.
हे वरती काय केलंय, वाढवलंय का?
वर भिंती पण घेतले ना
होय, आधी तुम्ही कटिंग कर केलं काय?
अगोदर, माझी मी असं पण केलेलं
बरं, हा ते पूर्णच छान वाटणार हो, पूर्णच.
तिथनं ते लेंटल येणार आहे.
हां, लेंटल बरोबर आहे.
कुठे गेला ते?
आपण जो दाखवलेला तोच आलाय का बघा.
आम्ही ती वायर घेऊन खाली ये.
बांधून ठेवले वे. अच्छा अच्छा अच्छा. हां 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 व्हाईटमध्येच आहे ना?
समय चांगला आहे सोड.
याच्यावर कागद येतोय काय?
प्लास्टिक कागद येतोय, ते काम पूर्ण झालं काढायचं.
हां हां हां. अच्छा, तोच आहे का बघा हो, मी सांगितलेला ग्लॉसी. हां राईट, वुडन कलर. आणि टी व्हीच आणला नाही का पांढरा?
टी व्ही आणलाय की सीट आहे की इथं.
हां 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 हे हे
नाही, तेवढं ते ते अपडाऊन तेवढं.
एकदा ठोकलं की काय आता हे काय बाबा, इथं वरती पॅनल आहे म्हणून इथलं इथनं चालू होईल.
हां
वायर असू दे इथनं, पण इथनं मारा टेकलं.
असं अजून घेऊ आहे. सगळं झालंय. हे इकडे बेड सरकून सनमाग लावणार.
तिकडे हे सरकणार आहे.
हम्म.
खाली जी चिवची बेडरूम आहे तिचं काम मी थोडक्यात तुम्हाला शेअर केलेलं आहे. आता त्याला ज्या वेळेला सनमायका वगैरे लागेल त्यावेळेला मी तुम्हाला शेअर करेनच. आता आलेले आहे वरती, खाली टी व्ही युनिटचं काम वगैरे सुरूच आहे. वरच्या साईडला लायटिंगची कामं सुरू होती. आता लवकरच लायटिंग लागतील, म्हणजे आता फिटिंगचं काम सुरू आहे. लागल्यानंतर मग तुम्हाला एखाद्या दिवशी मी दाखवेन की कशा पद्धतीनं आपण सिलिंगलासुद्धा लायटिंग वगैरे लावलेले आहेत. आता बऱ्याचशा प्रमाणात आम्ही जे पॉईंट आहे ते कमी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे बघू शकता वाईस माझा येत नव्हता, कारण शेजारी लग्न होतं, त्या लग्नामुळे माझा आवाज तुम्हाला येत नव्हता, कारण तिकडे चालू होतं म्युझिक, त्यामुळे मी तुम्हाला बॅकग्राऊंड वाईस देत आहे. जो आपला कपाट आहे, जो आपला बेड आहे, त्याला आम्ही काय केलेलं आहे तर आपला रेग्युलर लुक न देता थोडासा आम्हाला वेगळा लुक द्यायचा होता. इंटेरियर डिझायनर आपल्यासोबत कुणी नाही आहे, आपणच सर्वजण आहोत. कधी कधी तुमचे दादा असे काही निर्णय घेतात ना की जिथं त्यांचा ना तर ना असं असतं आणि तिथं मी काहीही करत नाही आहे. ठीक आहे बाबा, तुम्ही तुमच्या हिशोबानं करू शकता, जर तुम्हाला तुमच्या हिशोबानं करायचं असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबानं करा. त्यामुळे मग जेवढं काय आहे ते आमच्या डोक्याला ताण आहे, तिथं आपल्याला ताण नसतो का, तर त्यांचा सल्ला असतो इथं अमुक अमुक गोष्ट करा, ते त्यांचं सजेशन देतात. ही रेलिंगची काच बघू शकता, डिझाईन आवडली का सांगा ताईनो. आम्ही काच घेतलेली आहे इकडच्या साईडला, आतमध्ये जास्त काचेचा वापर न करता अजून एक इथली काच लागायची आहे, मी ती काच दाखवेन तुम्हाला, ती पण थोडीशी वेगळ्या आणि चांगल्या डिझाईनमध्ये आम्ही सिलेक्ट केलेली आहे. आता चाललेले आहे एकदम वरती. आता हे बघा, हा कालचा व्हिडिओ आहे, म्हणजे काल होता रविवार, हा रविवारचा व्हिडिओ आहे. पूजा तर आलेली आहे गुरुवारपर्यंत आणि आपल्या घराचं हे असं चालू आहे. पण ठीक आहे, जेवढं काय नंतर राहील ना ते आम्ही नंतर करणार आहे. खरं जे काही मुहूर्त आहेत, जे आम्हाला लागोपाठ मुहूर्त पाहिजे होते ना, त्या मुहूर्तासाठी आम्ही हे करत आहोत. कारण का तर दोघांची पूजा जी आहे ती एकत्र होत आहे. मग दोघांची पूजा जर एकाच दिवशी म्हणलं तर होत नाही, होम म्हणा किंवा सत्यनारायण म्हणा, म्हणून आम्ही दोन दिवस जे आहेत शुभ मुहूर्त ते घेतलेले आहेत आणि हे दोनच आहेत. बाकीचे पुढचे जे आहेत ते सिंगल सिंगल आहेत, ते आमच्या हिशोबात बसत नव्हते सिंगल सिंगल. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांचं बाकीचं रुटीन काय काय आहे, आमचं पण रुटीन वेगळं आहे, तुमच्या काम दादाचं पण रुटीन वेगळं आहे, त्यामुळं मग नाविलाजानं आम्हाला ही एकवीस बावीस तारीख फायनल करावी लागलेली आहे. तर काम पूर्ण करून घेऊन पूजा करण्यापेक्षा आता बाकीचं सगळं काम झालं आहे, राहिले फक्त आणि फक्त फर्निचर, तर ते मात्र आम्ही ठरवलेलं आहे की नंतर करूया. कारण का हे मुहूर्त आम्हाला हातातून सोडायचे नव्हते, कारण हा मार्गशीर्ष महिना आहे. मग हा मार्गशीर्ष महिना आणि लागोपाठ दोन मुहूर्त जे होते तेच मिळालेले होते.
आणि हे एक झालेलं आहे. पुढच्या साईडला जी एंट्री आहे ती आपली तयार झालेली आहे. ही दादाची चॉईस आहे डिझाईन. हे जे काय परशीची डिझाईन म्हणा, समोरची एंट्रीची म्हणा, जे काय आहे सगळं तुमच्या दादानी डोकं लावून थोडंसं मी केलेलं आहे. बाकी आमच्या बिल्डरनं आम्हाला कुठलाही प्लॅन दिला नाही, कुठलंही काही दिलं नाही. कारण का आमच्या जे बिल्डर देईल ते आम्हाला अजिबात पटत नव्हतं. म्हणजे पुढचं स्ट्रक्चर वगैरे जे काय आहे ही सगळी डिझाईन तुमच्या दादानी आखलेली आहे. मी तुम्हाला एकदा शेअर केलेलं होतं की तुमच्या दादा ते वहीवरती काढत होते प्लॅन आणि त्याच्या हिशोबानं मग ते सगळं केलेलं आहे. मग ते वरचा असो खालचा असो, आम्हाला बिल्डरचा कुठलाही नकाशा मिळाला नाही, काही नाही आहे. आणि जो त्यांनी दिला तो एकदम साधा होता, तो आम्हाला पटला नाही आहे. इकडे बघू शकता आपल्या शेजारी लग्न सुरू आहे. आम्हीही गेलेलो होतो, पण ते काय मी तुम्हाला शेअर केलं नाही आहे. सागरच्या घरावर आल्यानंतर आपल्या घराचा असा व्ह्यू दिसत आहे. आता ताईनो खरी खरी सांगते, मनापासून जर तुम्हाला आवडलं तर मनापासून आवडलं म्हणा, आणि जरी तुम्हाला नाही आवडलं तरी पण सांगा. पण एक सांगते, तुमच्या दादाची खूप मेहनत आहे याच्यासाठी. कामावरून येऊन ते ड्रॉइंग करत बसायचे, ते जसं किट्टो म्हणली ना समोर ठेवायचं तसं समोर ठेवून केलेलं आहे. मग काय तुझं करतोस का?
बस बाबा.
<laughs> चालते, चला ती मापं घ्या तेवढी, ते आपण जाऊया. चल ले बघू कपडे, कपडे बघू.
त्याचा तुमच्याकडे फोटो आहेत, त्यांना विचारायचं आम्ही शिफ्टीला रेट किती आणि माल मटेरियल सकट आणि तुमच्या सप्लाय सकट किती, फक्त आपला कलर चालणार का जाणार त्यांना.
कपडे बघ त्याने कसं केली.
घरातलं बऱ्यापैकी सगळं जिथल्या तिथं सगळ्यांना सांगितलं आणि तिथून आम्ही मग गेलेलो होतो लग्नामध्ये. लग्नामध्ये गेलो, त्यांना आशीर्वाद दिले, जेवण वगैरे केलं आणि तिथून आलेलो होतो एम I D C याच्यामध्ये स्टार म्हणून एक आहे बघा, जिथं फर्निचरचं ऑल काम केलं जातं. आता जसं आपण सगळं आणून बनवत आहोत तो प्रश्न वेगळा आहे, पण आपल्याला जे किचनला ट्रॉल्या वगैरे बनणार आहेत ना, त्या ट्रॉल्या तर आलेल्या आहेत, पण त्याच्या पुढचं साईडचं जे आहे ना ते आपण इथं बनवणार आहोत. याच्यासाठी ना कलर कॉम्बिनेशन इथं मात्र फार गोंधळ झालेला होता. मला जो फेवरेट जो वाटतो किंवा माझा जो आवडतो कलर जो आपल्या घरामध्ये आता सध्या जिथं राहते त्या घरामधला जो कलर आहे भगवा व्हाईट हा होता, पण मला पुन्हा तोच ठेवायचा नव्हता, मला त्याच्यामध्ये चेंज करायचं होतं. कारण काय असतं ना की थोडंसं आपण म्हणतो ना की वेगळं पण पाहिजे, ते वेगळ्यापणासाठी ना मला वेगळा कलर काढायचा होता. तो विचार असा होता तो वास्तुशास्त्रामध्ये पण बसावा, जेणेकरून स्वतः आवडावा, प्लस तो कसं दिसेल. आता हे खूप डोकेदुखी चालू होती, पण इथं बघितलं सगळं, पण फायनल अजून काहीही मी केलं नाही. फायनलचा दिवस उद्या आहे. जर तुम्हाला काय आयडिया सुचत असेल तर ताईनं जरूर सांगा मला कलरबद्दल, जो वास्तुशास्त्रामध्ये पण बसावा, दिसायला पण छान असावा. मग बघूया, दादाचं आणि माझं चालू आहे ब्राऊन व्हाईटवर, पण बघूया तुमच्या कमेंटनंतर.
लेवल कुठे?
मिस्त्री, ओ मिस्त्री, कपाट जाम होणार नो.
हम्म.
कालच्या व्हिडिओमध्ये शेरूला खूप सारं भरभरून प्रेम देण्यात आलं, खूप मनापासून ताई आभारी ताईनो. आणि परवाचा जो व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये सेफ्टीबद्दल बऱ्याचशा ताईंनी माझी काळजी केली. खूप साऱ्या ताईंचं असं म्हणणं होतं की अगं ताई तू खूप मेहनतीतून वर आलेली आहे, तुम्ही दोघांनी खूप हालाकीचे दिवस काढलेले आहेत, आता कुठं दिवस चांगले आलेले आहेत, त्याला गालबोट नको, तू असं कर ताई, तू तसं कर ताई, तू पत्ता शेअर करू नको. मी तुमच्या शब्दामध्ये ते आभार व्यक्त करू शकत नाही ताईनो की या ताईला अगदी हृदयातून म्हणतात ना, नुसतं आपलं मानणं किंवा नुसतं बोलण्यापेक्षा तुम्ही तुमची काळजी जी होती ती व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. हो ताईनो, सगळी काळजी घेऊनच सगळं केलं जाईल. दोन तीन दिवसावर पूजा येऊन ठेपलेले आहे, पण इथं अजूनही बघू शकता हा पसारा, पण काही नाही, जेवढं होईल तेवढं आपण करूया, नंतर मग आपलं उरलेलं पुढचं जे आहे ते पूर्ण करायचं आहे. या व्हिडिओचा मात्र मी इथंच एंड करते, कारण का सागरची फॅमिली आलेले आलेली आहे, त्यामुळे आपल्याला पुढचं एक दुसरं महत्त्वाचं काम करायला निघावं लागणार आहे, म्हणून मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.